Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
आमदार निलेश लंके यांची जनसंवाद यात्रा अहमदनगरमध्ये. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार निलेश लंके यांची जनसंवाद यात्रा नगर शहरात आली होती. यामध्ये माननीय महापौर भगवान फुलसौंदर, अभिषेक कळमकर, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे आदींसह दुपारच्या कडक उन्हातही मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर ठिकठिकाणी रामनवमी उत्सवानिमित्त मंडळांनी उभारलेल्या देखाव्यातील प्रभू रामचंद्रांचे पूजन त्यांनी केले. प्रतिनिधी महेश कांबळे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.